दाम्या, ए दाम्या, चांगला होता का नाही बिचारा?
चांगलं होतं.
मला 4-5 वेळा दारूला पैसे पण दिले तिने.
मला कधी दारूसाठी पैसे कमीच पडू नाही दिले तिने.
का भेटला तर हॉटेलात चहा पाजायचा, नाश्ता द्यायचा, वडापाव द्यायचा.
मला दारूला पैसे द्यायचा.
अरे पण गेलो कोण?
तू का म्हणून रडती मग?
माझी अंगठी हरपली सोन्याची.
कळत नाही का कुठं अंगठी टाकायची असती?
अक्कल आहे का तुला काय?
कस काय हरवली?
ऐ वरडता कशाला?
एका दिवस तू कुठं हरवशील?
मी कशा हरवल बरं?
मग
केवढी होती अंगठी?
अंगठी केवढी असते तर छोटीच होती अंगठी, पण हरपली सोन्याची.
नाही नाही नाही, किती तोळ्याची होती? अर्धा तोळ्याची, एक तोळ्याची, 5 तोळ्याची?
मग एक तोळ्याची होती अंगठी माझी. माझं तानभूक हरवले, मला जेवण जाईना, मला करमना.
म्हणजे 1.25 लाखाचा माल.
लय चांगली अंगठी होती माहिती का?
दाम्या,
कुठं कुठे हिंडली तू दिवसभरात?
अरा
त्या मंदिरात गेलते आणि त्या दुकानात गेलते सामान आणि किराणा आणायला, माहिती का?
अजून
अरे फाट्या फाट्या गेली होतीस का?
अजून
हा मग.
बरोबर आहे.
शोध घ्यावा लागेल. रडू नको,
गॅप आता कानपणे बघा तर रडलीस तर हा तो शोधून आम्ही आवाज करायचा नाही. चल दाम्या.
रडू नको बाळा, मी अंगठी घेऊन येते.
हा चला.
कुत्र्याने वास घेत चल, मी तर बघतो.
हा मी कडा आवर ना हेवी.
नाही नाही चल.
चल.
रेशमाच्या रे घाणी लाल काळे धाग्यानी. अरे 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 अरे, काय झालं तुला रडायला?
ती रेशमा आहे ना, रेशमा, तिची एक तोळ्याची सोन्याची अंगठी हरवली.
हा तिचं काय झालं? अरे बापरे बापरे बापरे, मग आता?
ती चालली जीव द्यायला.
अरे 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 आले लय अवघड झाले.
ती म्हणते माझ्या नवऱ्याला जर कळाला अंगठीचं तर माझा नवरा मला मारहाण करीन, मला घटस्फोट दे.
अरे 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 तसं करून जमणार नाही म्हणावं, तिला सांगायचं ना समजून जरा.
ऐकायला तयार नाही ती. मी जाते आणि माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करते.
अरे अरे नको रडू नको रडू, आता तुझा मी सांत्वन करतो बाईचं जरा.
बघा काहीतरी करा, नाही तर गावातलं एक चांगलं पाखरू उडून जाईल.
हा हो हो, हो. असं कसं उडून जाऊ देईन बरं मी? तू जा, मी कवाच जाळं टाकलंय, नाही जाऊ देत.
पाखरा आजाद केलं तुला.
अवघडच झालं, बाईची अंगठी गेली म्हणून बाई तुम्हाला भेटायला यावं लागतंय.
चेअरमन, अहो काय तुम्हाला सांगू, लय अवघड झाले राव.
अरे अरे काय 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 अरे घेऊ घेऊ. काय झालं काय झालं? रडू नको, पहिलं सांग मला.
अहो सोन्यासारख्या बायची सोन्यासारखी अंगठी गेली हो. आता तिचा नवरा तिला सोडून देईल म्हणून त्याचा जीव देणार.
अरे रडू नको रावश्या, बाईला सांत्वनाची गरज आहे आणि माझी बी गरज आहे. मी जाऊन येतो बाईकडे.
हा, ते महत्वाचं सांत्वनापेक्षा.
कसं बोलला बरं मनातलं. बरं मी जाऊन येतो. बाई कुठे आहे सांग मला.
बाई बाई असेल कुठेतरी अंग शोधित असेल.
पण तरी घराच्या आसपासच असेल ना?
हा, घराच्या आसपास, लांब कुठे जाणार नाही. तिला सांगितलं कुठे जाऊ नको, मी चेअरमॅनना पाठवतो म्हणून सांगितले.
बरं मी येतो जाऊन. बर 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 मी लगेच जाऊन येतो.
तसं तुमचं तर वजन भाव वाढवलंय मी.
हा हा बास का आता
हा
येतो जाऊन.
हा.
अहो काय झालं तुम्हाला रडायला बाई?
मला काय होणार आहे, माझी अंगठी गेली, हरवली.
अहो तुम्हाला असं रडताना बघितलं ना असं काळज तुटत, काळजाची तार अशी झंग करते. तुम्ही रडू नका. अंगठीच गेली ना, काय बोट तर नाही ना गेलं तुमचं?
हा. तुम्ही काय बोर्डाची वाट बघताय काय?
अहो तसं नाही, अहो मी तुम्हाला अंगठी करून देईन की.
मग काय खरं काय?
हो हो देतो मी तुम्हाला अंगठी करून देईन.
नाही मला वाटलं बोलायला बोल कामाला की आता बी काय करता का नाही काय माहिती.
अहो तुम्ही माझं वजनच कुठं बघितलंय बाई, नेहमीचाच डायलॉग झालाय तो आमचा.
वजनाचाच कुठं विषय आला इथं, अंगठीचा विषय चाललाय.
अहो अंगठ्याचा काय सोडता तुम्ही, आम्ही असे खानदानी दौलत जादा करणारे माणसं. आमचा आजा कधी जर अशी लोककला तमाशा बघायला गेला ना तर असे कडे करून द्यायचा, कडे हे असे फेकून द्यायचा.
हम्म हम्म हा का? तुमच्या हातात एक बी अंगठी दिसेना. नाही, हाय हाय हाय.
अहो ही अंगठी हिरा आणि असे आम्ही काय ठेवून देतो आम्ही असे. तुम्ही कधी दसऱ्याला आमची इथं जर आले ना मग त्या पहा आमचं पूजन अख्खे गळ्यात आमच्या आणि दाही बोटात अंगठी असतात. तुम्ही काळजी कशाला करता, भरपूर माल आहे आपल्याकडे, तुम्हाला मी देतो, पण ते रडू बिडू नका.
नाही आता तुम्ही आणून देताय म्हणलं मग मी कशाला रडणार आहे?
आणि ते आत्महत्या वगैरे करायची नसतं. आत्महत्या म्हणजे भावना विवश मनाने शरीरावर केलेला बलात्कार.
काय
नाही कळायचं, नाटकातला डायलॉग होता आमचा तो, पण आत्महत्या करायचं नाही.
नाटकातला?
नाटकातला डायलॉग होता हा,
नाटकातला होता का तुम्ही नाटकात होते?
तसं दोन्ही म्हणा, पण आत्महत्या करायची नाही. तुम्हाला अंगठीच पाहिजे ना, 10 बोटात करू का अंगठी तुमच्या?
नाही नाही, आता सध्या एकच द्या.
पण मला काय म्हणायचं, तुमच्या कोणत्या बोटाची करू, माप तर घ्यावं लागेल ना मला.
<laughs> नाही तुम्ही आणा तुमच्या मापाने तरी चालेल मला, काही विषय नाही.
एकदा बघू तरी द्या आम्हाला कोणत्या बोटाची पाहिजे तुम्हाला, ह्या का ह्या?
नाही नाही ह्या.
बरं आणतो आम्ही, आमच्या लक्षात आलं, आम्ही डोळ्यांनी माप घेतल्या.
हम्म. हा ना.
हो येतो आम्ही, अंगठीच घेऊन येतो.
हम्म. नाही तरी तुम्हाला सवयच आहे.
काय <laughs> तुम्ही आमच्या वजनाचा अंदाज नाही घेतला अजून, परत डायलॉग आणू नका.
<laughs> काही नाही असंच. हो नाही ते पहिल्यासारखं करू नका, कामाला कामाला काय तरी कामे वजाची.
बरं आता अंगठी आणली हो बोलू.
हो हो ठीक आहे चालतंय.
बाई खुश होईन एकदम.
हा. कामच आपण तसं केलंय.
हा हा. रेश्मा,
रेश्मा, रेश्मा,
रेश्मा
काय झालं?
बाळ रडत होत.
बारडत होत कोणाचं?
ये इकडं.
काय क्वार्टर?
हा
चेअरमन आलते का?
हो आलते ना.
काय म्हणले?
काय नाही म्हणजे तुला अंगठी घालून देऊ आणतो म्हणजे करून.
होय, अरे वा, मग
एक तोळ्याची.
झालं का नाही आपला प्लॅन सक्सेस?
कसला?
विषय आहे का?
आमचाच प्लॅन होता. तुझी अंगठी हरवली होती ना, चेअरमन तुला नवीन अंगठी घेऊन देतील असं आम्ही बरोबर प्लॅन मध्ये त्यांना गुंतवलंय.
हा हा का, बरं झालं, पण मला माझी अंगठी सापडली हातूनच.
अंतरुणात सापडली.
हो
हे बघ, सापडू दे आता, कोणाला काय बोलू नकोस.
का?
हा, ते आमचा एक प्लॅन आहे.
कसला प्लॅन?
तू ग बस, तू कोणालाच काय सांगू नको. चेअरमन तुला नवीन अंगठी आणून देतील, तेवढी घेऊन गप राहा.
हा
हे विषय आपल्या तिघातच राहू दे.
हो, कळलं का?
चालतंय, मला काय, मला माझी अंगठी भेटली, मी तर खुशच आहे.
हम्म. जा घरात, काय काम धंदा बघ, अंगठी अंगठी करत बसू नको.
हा मग
बस
चालायचं.
बघ आता काय थांबायचं.
शेठजी, अंगठी आहे का चांगली लेडीज?
बोला ना. हो आहे ना.
कुठे अल्बम आहे काय?
हो आहे.
दाखवा बरं चांगली एखादी, एक तोळ्यापर्यंत दाखवा लेडीज अंगठी.
हे बघा, एक तोळेपर्यंत आहे डिझाईन.
अरे वा वा, लयच भारी अंगठी होई.
हो.
बरं बरं, काय भाव आहे आजचा?
आजचा भाव 1,20,000.
1,20,000. मग ही अंगठी केवढ्यापर्यंत देणार तुम्ही?
तशी सगळी घडणावर वगैरे धरून 1,31,000पर्यंत जाईल अंगठी.
आणि आता चेअरमन आहेत आम्ही, जरा कमी जास्त करा तुमची गंडावर.
तर तुम्हाला 1,29,000ला देऊ.
1,25,000 करून टाका, 1.25 लाखाला देऊन टाका.
चालतं, ठीक आहे. तुम्ही आपले म्हणून 1,25,000
हा बरं, ही एक किती वेळा देतात?
तर एक 2-3 तासामध्ये भेटून जाईल तुम्हाला.
2-3 तासात भेटेल ना? लवकर करा आणि देऊन टाका. पेमेंट तुम्हाला ऑनलाईन करतो.
100%.
हा चालेल, लवकर द्या बरं का, अर्जंट आहे जरा.
चालते चालते. ठीक आहे, ठीक आहे, 100%.
उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना, उंगली.
ओ उंगली, इकडे या, इकडे या.
काय म्हणता सरपंच?
बसा. अयो, अंगठी, बाबा बाबा बाबा, लेडीज अंगठी.
मग कस काय, कस काय डिझाईन?
कोणाचं नाव लिहिलं याच्यावर?
आता तुम्हीच गेस करा.
आईला मला वाटतं बाईसाहेबांना आणली काय ना बुवा? लय लय नाजूक साजूक काम आहे बुवा.
बाईसाहेबांनाच आणली मग. मग आता
आईला बाई लयच बाईसाहेबांवर जीव बा तुमचा.
मग आता ह्या वयात तरी कोण साथ देणार आहे बाबा आपल्याला?
आईला चेअरमन तुम्ही आम्हाला सांगत आहे हो. अहो, या वयात तुम्हाला साथ देणारे लई लोक आहेत जीवा भावाची.
आहे आपलं नशीब तसं बरं.
तेच एकदा बघावं लागेल नेमकं.
बरं, अंगठी एक नंबर एक नाही.
लईच लईच क्वालिटी आहे.
बर बरं, चलू का मग?
हा? 1.25 लाख रुपये सोनं झाले तरी तुम्ही अंगठ्या करताय म्हणजे चेअरमन लईच पैसेवाले लोक आहेत राव तुम्ही.
मग आता
हा?
अहो, आम्ही 1.25 लाख रुपये सोनं झालं असे दान सुद्धा करत असतो सुवर्ण.
एखादी करी जावा जोडीदाराला दान. हा?
तुम्हाला तरी कुठं कमी आहे, जरा बँका खाली करा.
नाही पण असं आम्हाला भेटवस्तू आवडतात ना लोकांनी घेतलेल्या.
बरं चलू का? आता ही अंगठी जिकडे नेईन तिकडे जावं लागतंय आम्हाला.
असं आहे होय.
उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना,
आईला खरंच चेअरमन आहे गाड्या.
उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना, उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना. ओ रेशमाबाई, रेशमाबाई, आल्या का नाही बाहेर?
काय हो?
या जरा, या या इकडनं या.
कस काय ना केलं?
बस का आता कस काय येणं केलं, बसा खाली. तुमच्यासाठी आम्ही गिफ्ट आणलंय, गिफ्ट.
गिफ्ट?
हो.
अगो बाई, गिफ्ट बी आणता होय तुम्ही?
स्वतः ना कदा संशय चेअरमन.
नाही, मला वाटलं नाही मला बोलायचंच कळते.
हे बघा काय आणलंय.
हो, अंगठी.
अंगठी.
हो, लय छान आहे आवड.
मग एक तोळ्याची अंगठी आणली तुम्हाला.
एक तोळ्याची?
मग आम्ही म्हणलो होतं का नाही तुम्हाला अंगठी आणू म्हणून.
कितीची आली?
1,20,000 सोनं झालंय आता, 1.25 लाखाची अंगठी आहे ती. येईल का नाही तुमच्या बोटाला, का घालू मी?
नाही, मी घालते म्हणजे.
बरं, आवडली का नाही तुम्हाला?
हो, खूपच.
छान आहे का नाही अंगठी?
पहिल्यांदा वाटलं बा माणसाने काहीतरी बोललं आणि करून दाखवलं, नाहीतर बोलायला बोलते कामाला हलकी.
चेअरमन आहे बोल.
आज जरा ती मला त्या
तुम्ही आमच्या वजनाचा अंदाजच घेतलेला नाही बाई, त्यामुळे पुन्हा
आता इथं परत वजनाचा कुठं विषय आला.
मग असं प्रत्येक वेळेस म्हणत जाऊ नका ती बोलायला बोलकेन कामाला हलके.
<laughs> नाही, पण तुम्ही पहिल्यांदा काम केलं बरं का, खरंच अंगठी आणली.
मग आणलं का नाही? बरं बरं, अंगठी दिली आहे तुम्हाला, पण ही कोणाला सांगायचं नाही.
हा.
आमच्या घरच्यांना तर मुळीच नाही, आणि ज्या सुजाताबाईला तर कळूच देऊ नका तुम्हाला अंगठी आणली म्हणून.
का बरं?
का बरं म्हणजे ते आम्हाला आणखी 1-2 तोळे करावे लागतील. तुम्हाला सांगितलं तेवढं करा, तुम्ही सुजाताबाईला काही सांगू नका.
नाही, तसं तर मी कोणाला सांगणारच नाही, तर तुम्ही टेन्शन घेऊच नका.
<laughs> बरं बरं. आणि दुसरं म्हणजे ते आता आत्महत्येचं मनातून काढून टाका. ते आत्महत्या म्हणजे अहो नाटकातला लय माझा एंट्रीचा डायलॉग होता होतो.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या ते. नाही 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 नाही, राहू द्या.
मी अशी एंट्री घेतली का आत्महत्या म्हणजे.
नाही, ते तुमचं तोंड बघूनच वाटतं की तुम्ही जाऊ द्या, काय नाही.
बरं राहू दे, जाऊ दे. आता मला काय म्हणायचं, आता एवढी अंगठी दिली तर मग चहा पाण्याचं बघा काहीतरी.
चहा पाण्याचं?
हो.
दूध संपले.
कोरा सुद्धा चालन.
चहापत्ती संपली.
पाणी तरी पाजतान का नाही?
पाणी पण आणायला जावं लागल, घरात पाणीच नाही, आणायला गेलेच नाही ना मी.
बरं ठीक आहे.
<laughs> निघता मग आता?
<laughs> हा येतो आता, भेटू पुन्हा कधी.
हा, छान आहे बरं का अंगठी.
छान आहे ना?
हो हो, निघा मग आता.
येतो मग.
हो
हो, हो. आवडली ना पण?
हो हो, खूपच.
मग घेताय ना ठेवून तुम्हालाच?
आता मला आणली मग मी ठेवून घेणार ना, का वापस घेऊन जाताय?
नाही तसं काय तुम्ही म्हणले तर मी सुद्धा राहू शकतो तसं म्हणजे काय.
<laughs> नाही नाही, काही गरज नाहीये तुमची सध्या मला, तुम्ही जाऊ शकता.
बर ये.
नाहीतरी पहिल्यांदा तुम्ही कुठलं तरी काम केले.
<laughs> मग येऊ का मग?
<laughs> आता या, आता जेवण बिवण करून.
हा, आणि विशेष म्हणजे <laughs> तुम्हाला कधी काही आडलं आड नड लागली तर अर्ध्या रात्री फोन करायचा. चेअरमन हाच सर.
<laughs> हो हो, निघा मग आता.
काय कमाल केली बाईनी काय माहिती.
उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना, उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना, उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना.
गाणं वाजलेलं दिसतंय.
डीजेचा दणकाच चाललाय की.
DJ chairman.
किती छान आहे अंगठी.
रे.
चेअरमन येऊन गेले का आता?
हो, आले होते ना.
तरच गाणं जोरात वाजत होत, गाणं वाजत होत जोरात.
काय? हा ना, वाजणारच. हे चेअरमन आहे ती
हा, हा.
बघू अंगठी बघू.
बोलून चालून.
बघू.
ही काय बघा ना किती छान आहे, कसली भारी आहे.
हा. दाम्या, एक तोळा तरी असेल का रे?
आहो
100%.
आहे ना?
किती छान आहे ना डिझाईन बिझाईन कसली छान आणली खरंच.
आता
आता ही अंगठी मोडायची आणि हिचे 3 हिस्से करायचे.
हा. विषय आहे का, तिने करायच लागणार.
मग
1 2 3.
हा
मेन तर काम मीच केले तुमच्या पाहिजे जास्त.
हा.
हा मग तिसरा हिस्सा देतोय ना तुला.
हा मग द्यावंच लागल, पण मला हे असलं भामटेगिरी चालत नाही, आवडत नाही बरं का.
अरे
बाई, अहो ही भामट्यांची दुनिया आहे, ही तर असंच चालायचं.
ती पण खरं आहे, असंच चुना लावायचं असते प्रत्येकाला,
हा.
मग चला अंगठी मोडू, जाता आता बाकीच्या गप्पा मारू.
नाहीतरी चालतंय. चला काय आता पैसे पैसे.
चला चला.
हो शेठजी, ही अंगठी मोडायची, किती पैसे येतील बरं?
बोला ना. तिचे घट वगैरे धरून 1 लाख रुपये येतील.
अहो आजच केलेली आहे, 1,20,000 तर 1,25,000 झालेले आहेत.
हा
व ही मोडण्यापेक्षा तुम्ही एखाद्या ग्राहकाला विकाली तर जास्त पैसे द्यायचे.
मग आहे का एखादं गिराईक?
आहे की.
बोलवा ना मग, विकून टाकू. ही 1.25 लाख किती?
हा
चेअरमन.
अरे तहसीलदार कुठं आलं?
तहसीलदार हे SP साहेब आहे.
आहा. आ.
चल मला सोयाबीनला पाणी द्यायचं.
रेशमाबाई, तुम्ही काय करता इथे?
काय नाही, ते मंगळसूत्र बघायला आलते.
त्या आईचे भामटे चाले, भामटेची दुनिया आहे सगळी.
मग चेअरमन, ही अंगठी मागं देऊन तुम्हाला पैसे देऊ.
नको आता ही अंगठी आहे ना, राहू दे, आमच्या बाईसाहेबांना आवडेल तेवढीच बाईसाहेब आमची खुशी. राहू दे.